होतोय. खरोखरच कौतुक करावं लागेल स्वराज्य चषक 2023 च्या सर्व करावं लागेल, कारण त्यांच्या माध्यमातून हे पाचवं वर्ष आणि सलगची पाच चषक 2023 मधून दिसून येते. मंडळाच्या सर्व सभासदांनी, कार्यकर्त्यांनी या ठिकाणी कौतुक वर्णन केलं जाईल याची नोंद घ्या.
शुभम गाडी.
दोनों टीमें दो रातों का अथक परिश्रम, अथक संघर्ष, अथक प्रयत्न करून या मंजिलपर्यंत आपल्या पोचले आहेत. आणि आजच्या या महाअंतिम सामन्यामध्ये कोणता संघ बाजी मारेल? संघाने प्रथम क्षेत्ररक्षण, गोलंदाजी स्वीकारले. पहिला चेंडू उचललाय, चांगला फटका. त्या ठिकाणी विशाल कदम स्थित असताना या चेंडूवरती फक्त एकच धाव. एका धावेने धावसंख्येचा श्री गणेशा होतोय. संघाची प्रारंभीची शुभारंभाची जोडी मैदानाच्या आतमध्ये. संघाचे सचिन सेहवाग, शुभम या ठिकाणी शुभमन गिल, रोहित शर्मा मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले आहेत. या ठिकाणी स्ट्रायकिंग एंडला पहिला चेंडू, दुसरा चेंडू होता या षटकातला. रिव्हर्स स्वीप खेळण्याचा प्रयत्न, फटका फसतोय, मात्र धाव या ठिकाणी. सुंदर फटका येतो, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण. भाग्येशसाठी कौतुक करावं लागेल. कव्हर ड्राईव्हचा एक देखना स्ट्रोक, त्या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण, जोरदार टाळ्या. आता मात्र टाळ्यांमध्ये कंजूसीगिरी करायची नाही. विनंती असेल सर्व रसिक प्रेक्षकांना, पाइनएप्पल के रस को जूस कहते हैं और जो तालियां नहीं बजाएगा उसको कंजूस कहते हैं. यहाँ पे या ठिकाणी आउट साइड लेग स्टंप बॉल सरळ जातो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. चेतन कदम त्या ठिकाणी स्थित असताना चांगलं क्षेत्ररक्षण नक्कीच होतंय. बेहतरीन स्ट्रोक, हल्के हाथों से खेला हुआ ये स्ट्रोक. एक रन, एक रन आसानी के साथ मुकम्मल करे. जब तक फील्ड करते, थ्रो करते, एक रन आसानी के साथ मुकम्मल किया. टीम का स्कोर होता हुआ ऑन स्कोर बोर्ड 5 रन. फूल हो तो उगत जैसा, मेहनत हो तो नाज जैसा, फूल हो तो गुलाब जैसा, टूर्नामेंट हो तो स्वराज्य चषक 2023 जैसा. What a match! येतोय हा चौकार, आत्मविश्वास दुणावेल या ठिकाणी या चौकाराने तो. सामन्याला होईल सुरुवात. पुन्हा एकदा चेंडू उडवलाय, ना कोई दिक्कत ना कोई परेशानी. यहाँ पर ईशान कर रहे हैं अपने बल्लेबाजी में, अपने मध्ये आपलं वर्चस्व गाजवू शकतील.
हलक्या हातों से केला है यहाँ पे. बढ़िया फील्ड, बढ़िया फील्ड. अक्षयसाठी एकदा जोरदार टाळ्या. टाळ्यांचा घुमघुमाट होतो या ठिकाणी. दर्जेदार क्षेत्ररक्षण. शिवार आसरुंडी. चांगली मॅच, अतिशय दर्जेदार मॅच. फायनलचा हा सामना तरच तुम्ही या ठिकाणी 2023च्या स्वराज्य चषकाचे मानकरी ठरू शकता. सामन्याला सुरुवात आणि आता मॅच मध्ये वापसी, रिषभ ऑन फायर. या ठिकाणी हाथ पैर फुलते हैं गेंदबाज के. रिषभ वाडमॅन सोडतोय. नक्कीच एक मोठा धक्का, मोठा हादरा. बडी मछली जाल में. सामन्याला होईल सुरुवात. रिषभ, रिषभ वरती या ठिकाणी पूर्णपणे जबाबदारी राहील. ना कोई दिक्कत, ना कोई शिकायत, ना कोई परेशानी. ऋषभ ये गेंदबाज कर रहे हैं अपनी ही मनमानी बीच मैदान पे. ऋषभ साठी एकदा जोरदार टाळ्या त्याच्या संघ सहकार्याकडून. What a match. नक्कीच कौतुकास्पद या ठिकाणी सामना रंगतोय मैदानाच्या आतमध्ये. महाअंतिम सामना 2023 स्वराज्य चषक 2023 पर्व पाचवे. देवगड क्रिकेट इतिहासावर मानाचा तुरा खोवणारी ही स्पर्धा स्वराज्य चषक 2023. सामन्याला सुरुवात. नवीन बॅट्समन मंथन. मंथनला देखील मंथन करावं लागेल मैदानाच्या आतमध्ये. फलंदाजीमध्ये विचार करूनच फटके खेळावे लागतील तरच या सामन्यामध्ये, कारण स्ट्राईक गोलंदाज आहे ऋषभ. गोलंदाज क्रमांक 2. या षटकाचा जर विचार केला तर चार चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. पहिल्या चेंडूवरती सिंगल आली आहे, त्यानंतर विकेट, त्यानंतर लगातार दोन चेंडू निर्धाव. चेतन कदम चुकतोय, एक धाव या ठिकाणी गमवावी लागेल. एका एका धावेचं महत्व नक्की समजतोय, स्वतःकडून चूक होते मान्य देखील करतोय. सुंदर या ठिकाणी खेळ साकारताना एका बाजूला तुळसुंडे संघ. तुळसुंडे संघाच्या बाजूने जर विचार केला तर मोठी धावसंख्या उभारण्याचा प्रयत्न त्यांच्या मनामध्ये. आता मात्र ओपनिंग बॅट्समन the सलामीवीर नितीन स्वतः संघनायक आहे, जबाबदारी घेतोय. मिलिंद स्वतः संघनायकाने जबाबदारी घ्या आणि आता मिलिंद देखील बाद होतोय. रिषभसाठी जोरदार टाळ्या. What a man, what a bowling. सहा चेंडू, स्वतःवरती जबाबदारी घेतोय. नेतृत्व काय असतं ते दाखवतोय, हुकूमत गाजवतोय. आता मात्र मंथन, मंथनने नक्कीच मैदानाच्या आतमध्ये मंथन केलंय, विचार केलाय आणि जे आपल्या घामाच्या शाईने स्वप्न लिहितात त्यांच्या नशिबातली पाने कधीच कोरं नसतात. चेतन कदम, what a man. नक्कीच सांगेन, जे आपल्या घामा चेतन कदम, षटक क्रमांक 3, ओव्हर क्रमांक 3, पंचांच्या उजव्या बाजूने right hand over the wicket के साथ गेंदबाजी. पंचांकडे अपील, मोठ्या प्रमाणावर तादादवर अपील केली जाते आणि या ठिकाणी पंच स्वीकारतील एक धाव. एका धावेने धाव संख्या होते 20 धावा. षटक क्रमांक 3 महत्वपूर्ण षटक राहील. नाही जमणार असा विचार करत बसण्यापेक्षा करून बघू म्हणून केलेली सुरुवात म्हणजे यशस्वी होण्याचं पहिलं पाऊल. पुन्हा एकदा पंच या ठिकाणी वाईडची गुण करतील. एका धावेने धावसंख्येमध्ये बदल होतो, 21 धावा धाव फलकावरती. नक्की नक्की सांगेन, स्वप्नांची रात्र या ठिकाणी संपली आहे. ज्यांना स्वप्न पाहायचे असतात त्यांची फक्त रात्र मोठी असते आणि ज्यांना स्वप्न साकार करायचे असतात त्यांचा दिवस मोठा असतो. आजचा दिवस कोणाचा ठरेल? या ठिकाणी अक्षयकडून थोडीशी चूक होते, नक्कीच चान्स होता एक या ठिकाणी गोल्डन अपॉर्च्युनिटी. या ठिकाणी नक्कीच मी सांगतो, वारंवार सांगतो, जेव्हा कुठल्याही फलंदाजाला जीवनदान भेटतं त्यावेळी त्याचा आत्मविश्वास दुणावतो आणि त्यानंतर तो आपले खरे रंग दाखवायला सुरुवात करतो. पण पुन्हा एकदा या ठिकाणी वाईड बॉल. या ठिकाणी या षटकामध्ये 3 वाईड बॉल टाकले आहेत, ते मात्र चेतन कदमने. पहिला चौकार देखील येतोय. सुंदर फटका होता, मात्र या ठिकाणी सर्कलचा प्रोटोकॉल, सर्कलच्या प्रोटोकॉल फलंदाजाला बाद. मनसुबा राहील. चौकार, चौकार, चौकार आणि येतोय हा चौकार. कोण बदलतोय, मात्र दृष्टिकोन तोच आहे. मनामध्ये एकच आशा ठेवली पाहिजे, हरलो तरी चालेल पण मैदान गाजवता आलं पाहिजे. मग समोर कोणीही असो, पुढच्या वेळेस नाव ऐकून विचारच केला पाहिजे. सलगचे दोन चौकार, हे दोन चौकार मार ठरतील का? या फलंदाजाचं कौतुक करावं लागेल. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या फलंदाजासाठी. या 31 रन्स मारले गेले आहेत आणि 32 रन्स टू विन. 32 धावांचा विजय उद्दिष्ट राहील. 30 धावा आवश्यक राहतील. 18 चेंडू 32 धावा.
Thank you DJ. नक्कीच सांगेल, आई बाबांचं छत्र नसताना देखील बराक ओबामा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होऊ शकतात. 27 वर्ष तुरुंगामध्ये काढून देखील नेल्सन मंडेला शांततेचा संदेश देऊ शकतो. रोजगार हमीवर काम करणारे आर आर आबा पाटील महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्रीपद भूषवू शकतात. तसेच आपल्या बहिणीचे दागिने गहाण ठेवून APJ Abdul Kalam जर भारताचे उपराष्ट्रपती आणि मिसाईल मॅन म्हणून ओळख निर्माण करू शकतात, तर नक्कीच शिवारा आसरुंडे हा संघ येणाऱ्या 18 चेंडूंमध्ये 32 धावा धावफलकावरती लावू शकेल का हे पाहावं लागेल. जहाँ हर सर झुकता है वह मंदिर होता है, जहाँ हर नदियां मिलती है वह समंदर. मात्र विठ्ठल रुक्माई तुळसुंडे संघ. या ठिकाणी लाईनमन्सला विनंती राहील, कृपया आपल्यामुळे सामन्यामध्ये कुठले व्यत्यय येणार नाही याची नोंद घ्या. महाअंतिम सामना आहे. तुमच्याकडून जसे 2 दिवस चांगलं काम केलं गेलं तशाच प्रकारे ह्या मॅचमध्ये देखील चांगलं काम केलं जावं. पहिला चेंडू जातोय निर्धाव. चांगली सुरुवात गोलंदाजीच्या मोर्चावरती आहे ईशान. फलंदाजीमध्ये छाप सोडली, क्षेत्ररक्षणामध्ये छाप सोडली आहे आणि गोलंदाजीमध्ये देखील छाप सोडली आहे आणि या खेळाडूने प्रभावित केलंय स्वराज्य चषक 2023 मध्ये. आता मात्र चेंडू वळवलाय, चेंडू वळवलाय, चांगलं क्षेत्ररक्षण, एक धाव कंप्लीट. एका धावेने संघाच्या धावसंख्येचा श्री गणेश चेतन कदम, विशाल कदम, बंधू बंधू मैदानाच्या आतमध्ये हार्दिक कृणाल, तसेच हे दोन बंधू विशाल आणि चेतन. जिथे कडवा संघर्ष असतो ना तिथे परिस्थितीला पण झुकावंच लागतं. कडवा संघर्ष करावा लागेल मैदानाच्या आतमध्ये, तरच विजय तुम्ही खेचून आणू शकता आणि तोच आणण्याचा प्रयत्न राहील या दोन्ही खेळाडूंच्या माध्यमातून. स्ट्रायकिंग एंडला आता मात्र येतोय विशाल कदम. देवगड अंडरआर्म क्रिकेट स्पर्धे क्रिकेटमध्ये याचं नाव अग्रस्थानी घेतलं जातं. चांगल्या पद्धतीचा हा खेळाडू. सुंदर फटका, अतिशय दर्जेदार सेफ. Yes, DJ. नक्कीच सांगेल, जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप कष्ट करावे लागत असतील, खूप संघर्ष करावा लागत असेल, तर स्वतःला नक्कीच नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करायची संधी फक्त त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये क्षमता असते, क्षमता असते, क्षमता असते. आणि तोच ती क्षमता या दोघांमध्ये नक्कीच आहे. चेतन या नावाचा अर्थ क्षमता होतो आणि ती क्षमता या चेतन कदमच्या अंगी. स्वतः संघनायक आहे, चांगली फलंदाजी करावी लागेल. जर तुळसुंडे संघाच्या बाजूने विचार केला तर ईशानला किफायतशीर गोलंदाजी करावी लागेल, तरच या सामन्यामध्ये वर्चस्व राहू शकेल. धावसंख्या झाली ती मात्र 6 धावा, विजय लक्ष 32 धावांचा पाठलाग करते. या ठिकाणी सिंगल कलेक्ट केलाय. Good running between the wicket. ईशानची दर्जेदार गोलंदाजी. या ठिकाणी लेग बायच्या स्वरूपात एक धाव. नक्कीच दोन्ही पंचांचं कौतुक करावं लागेल. अमोल जाधव आणि मनोज जाधव दोन्हीही बंधू बंधू चांगली पंचगिरी येत्या 2 दिवसांमध्ये आमच्या मंडळात त्यांचा देखील अभिमान आहे, प्राईड आहे. त्यांच्या माध्यमातून देखील दोन्ही संघांमध्ये 9-9 18 खेळाडूंना आपल्या नियमावलीच्या मांदियाळीमध्ये राखून त्यांच्याकडून चांगला खेळ करून घेण्याचं काम केलं गेलं आहे. धावसंख्या झाली आहे 7 धावा. षटक क्रमांक 1 सांगता होईल या ठिकाणी. 7 धावा. षटक क्रमांक 1 ची सांगता होता होता 7 धावा धाव फलकावरती. या ठिकाणी अडचण परिस्थिती आहे, मात्र या परिस्थितीतून मार्ग काढण्याचं काम केलं जाईल का? सुंदर फटका होता, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण. नक्कीच संघर्ष करतायत दोन्ही फलंदाज. धावसंख्या होते 8 धावा. आता मात्र 11 चेंडू 24 धावा असं समीकरण.
शाबास दादा, बॅटिंग.
कौतुक करावं लागेल गोलंदाजांचं देखील, कारण एकही एक्स्ट्रा चेंडू अजून देखील टाकला गेला नाहीये चांगल्या रीतीने. आता मात्र पंच वाईट चिकून गेले. अतिरिक्त धाव, एका धावेने धावसंख्येमध्ये बदल होईल. धावसंख्या धावफलकावरती पाहायला गेली तर 9 धावा.
मारल्यान बघ आता तो बॉल.
धावसंख्या झाली आहे 9. षटक क्रमांक 2 चालू असताना विशाल कदम ह्या खेळाडूवरती जबाबदारी राहील.
काय विषय नाही, शाबास बॅटिंग दादा, शाबास बॅटिंग.
आणि आता मात्र फलंदाज विशाल बाद होतोय. मोठा हादरा, मोठा धक्का.
दोन झाले बॉल. रन येऊन द्या बॉल का.
नक्कीच सांगेल, टूटने लगे हौसला तो याद रखना, बिना मेहनत के सर पे ताज नहीं होते. अंधेरे में ढूंढ लेते हैं मंजिल अपनी, जुगनू रोशनी के मोहताज. दाखल होतो स्ट्रायकिंग एंडला असेल अक्षय. अक्षयने देखील संघासाठी खूप चांगली फलंदाजी केली आहे, वारंवार केली आहे. या मॅच मध्ये करण्याची खूप आवश्यकता आहे.
जाऊ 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 जाऊ.
एक धाव कंप्लीट. सुरेख running between the wicket, सुरेख रनिंग बिटवीन the wicket. विकेटच्या मध्ये चांगली धाव या ठिकाणी.
ए चेतन भेटणार बघा. ए तामन के.
जगात धाडस केल्याशिवाय कोणालाही यश मिळत नाही, कारण ज्याच्यात हिंमत त्यालाच किंमत. नक्कीच सांगेन, कोरोना से बड़ा कोई डर नहीं और हिम्मत हिम्मत से बड़ी कोई वैक्सीन नहीं. एक धाव कंप्लीट केली आहे. धावसंख्या झाली आहे ती मात्र 11 धावा.
बसान दे रे, बाउंड्री बसान दे. दोनच शिल्लक, दोनच.
षटकातील दोन चेंडू शिल्लक राहतील. नक्कीच सांगेन, हरला तो जो लढला नाही. लढावं लागेल, मैदानाच्या आतमध्ये संघर्ष करावे लागतील.
हरतो तोच जो उठण्याची
वाईट आहे.
जो शक्ती ठेवत नाही. पंचायत ठिकाणी वाईट चिकून करतील. एका धावेने धावसंख्येत बदल होईल. धावसंख्या झाली 12.
बरोबर अक्षय, रन येऊन दे, रन येऊन दे, बरोबर.
दोन चेंडू राहतील शिल्लक. ह्या दोन चेंडूवरती किती धावा येतील हे पाहावं लागेल.
रन घे, रन घे, रन घे.
एक धाव.
अरे काय यार, कशाक धावत?
सिद्ध्या सिद्ध्या, बाउंड्री बसन दे, बाउंड्री.
सिद्ध्या.
बाउंड्री बसन दे.
एक चेंडू शिल्लक. 7 चेंडू 19 धावा.
बसू दे रे, बसू दे.
सिद्ध्या, एक मारा, मारतेला बिंदास.
सिद्धांत संघर्ष करण्यासाठी तयार राहील. 7 चेंडू 19 धावा. समीकरण बनतंय ह्या मॅच. एक धाव कंप्लीट केली आहे.
ये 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 रे.
हा, सोडल्या ना, सोडल्या ना.
सोडल्यान, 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 सोडल्यान.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. युट्यूब वरती थेट प्रक्षेपित केला जाणारा हा सामना.
थांब थांब थांब.
या दोन चॅनलवरती हा सामना पाहायला मिळेल. सर्व रसिक प्रेक्षकांनी याचा आनंद लुटायचा आहे. शेअर. एक धाव कलेक्ट केली. आता मात्र 5 चेंडू 17 धावा, 4 बाउंड्रीज मारल्या जातील का हे पाहावं लागेल. एक कलेक्ट केली आहे. आता मात्र 4 चेंडू 16 धावा. सिद्धांत जगात धाडस केल्याशिवाय कोणालाही यश मिळत नाही, कारण ज्याच्यात हिंमत त्यालाच किंमत. कोरोना से बड़े कोई डर नहीं और हिम्मत से बड़ी कोई वैक्सीन नहीं. आता मात्र 3 चेंडू 12 धावा. सिद्धांत या मॅच मध्ये आणू शकेल का? आता मात्र अंकित या ठिकाणी धावची स्वरूपात बाद होऊन माघारी परततो.
हातात धरून बॅट उभा राहिलाय माराया शॉट. हातात धरून बॅट उभा राहिलाय माराया शॉट. कतार मुंबई.
2 चेंडू 11 धावांची आवश्यकता. 2 चेंडू 11 धावा. आणि आता मात्र या सामन्यामध्ये औपचारिकता शिल्लक राहिली असेल आणि स्वराज्य चषक 2023 चा महाविजेता होतोय का विठ्ठल रुक्मिणी तुळसुंडे?
आता मात्र वाईट चेंडू. क्रिकेट अनपेक्षितांचा खेळ म्हणजे क्रिकेट. कोणतेही बाकी शेवटपर्यंत देऊ शकत नाही. आता मात्र विजय होतोय महाविजेता स्वराज्य चषक 2023 चा महाविजेता विठ्ठल रखुमाई तुळसुंडे संघ. पण नक्कीच सांगेल, हरला तो जर लढला नाही. शिवार आसरुंडी संघाकडून देखील तेवढीच चांगली फाईट पाहायला भेटली, त्यांचं देखील कौतुक असेल. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय शिवार आसरुंडी संघ आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतोय तो मात्र विठ्ठल रखुमाई तुळसुंडे संघ. एकदा जोरदार टाळ्या. धन्यवाद. अमित जाधव या ठिकाणी यायचंय.